नमस्कार, मी Vinay Kothawade. Vinay Kothawade व्लॉग्समध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आज आपल्या सकाळच्या कट्ट्यावर आलेले आहेत Jitendra bhave सर. भावे सरांचा एक मी अल्प परिचय करून देतो. भावे सर लोकसभा 2024 नाशिक निवडणूक लढवत आहेत, Apakash umedwar. जरी ते Nirbhay maharashtra पार्टीचे संस्थापक अध्यक्ष असले तरी ते अपक्ष निवडणूक का लढवत आहेत त्याचं पण आपण कारण जाणून घेणार आहोत आणि त्यांच्याशी आज आपण मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत. भावे सर, Vinay Kothawade Vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे.
नमस्कार.
आपण हा जो यूट्यूब चॅनलवर आहे त्याच्यात चांगल्या लोकांना आणि एक व्यासपीठ उपलब्ध करून देत असतो नेहमी, जेणेकरून त्यांचे विचार हे सामान्य लोकांपर्यंत पोहोचावे. सो तुम्ही आज जी निवडणूक लढवता आहात त्याचं कारण काय आहे बेसिकली?
फार गहन विषय नाही हा. संविधानानं 150 कोटी जनतेला आपला पक्ष काढण्याचं, सगळ्या निवडणुका लढवण्याचं स्वातंत्र्य देऊन दिलेलं आहे. आणि आज भ्रष्टाचार इतका बोकाळलेला आहे की सामान्य माणसाच्या कुठल्याही प्रश्नाकडे कोणालाही बघायला वेळ नाही आहे. ज्याला कोणाला प्रतिनिधी म्हणून निवडून पाठवावं तो आपला ना आपला 17 पिढ्यांचा उद्धार करतो. तर हा जो प्रामाणिकपणा लोप पावलेला आहे तो परत येण्यासाठी चांगल्या माणसांची खूप आवश्यकता आहे. माझा गेल्या 40 वर्षापासूनचा या नाशिकमध्ये ट्रॅक रेकॉर्ड राहिला आहे की मी पारदर्शकतेसाठी आणि प्रामाणिकतेसाठी प्रसिद्ध आहे. आणि आपण स्वतःहून आता हा कारभार आपल्या हातात घेतला पाहिजे. आणि हे जे अधःपतन चाललंय, जो प्रत्येक माणूस ज्याच्या हातात खुर्ची आहे, ज्याच्या हातात सत्ता आहे, ज्याच्या हातामध्ये अधिकार आहे, ते सगळे प्रचंड मोठ्या प्रमाणात गैरवापर करताय आपल्या अधिकारांचा आणि तिजोऱ्या सरळ सरळ खाली करतायत. सरकार त्याच्यामुळे कायम लॉसमध्ये. आज आपल्या देशावर प्रचंड कर्जाचा बोजा आहे तो केवळ आणि केवळ या भ्रष्टाचारी लोकांमुळे. आणि आपण काम केलं तर एक तर हे कर्जही फिटेल आणि नंतर चांगल्या पद्धतीनं शासन प्रशासन जर दिलं तर देश लॉसमध्ये जाण्याचं काही कारण नाही.
खरंय.
म्हणून हे माझं प्रतिनिधित्व.
तुमचं नेहमीच लाईव्हमध्ये तुम्ही एक म्हणत असतात, काम चुकार भ्रष्टाचारी हेच खरे देशद्रोही.
तेच खरे देशद्रोही आहेत.
खरंय. आणि तुम्हाला काय वाटतं, जर तुम्ही मुळासकट जर भ्रष्टाचार, तुमचा अजेंडा काय राहणार आहे जर तुम्ही निवडून आलात तर?
सरळ सरळ मुळासकट भ्रष्टाचार बंद करून टाकणे, बेरोजगारी जी रेग्युलर बेरोजगारी आहे त्याच्यावर उत्तर काढणे, AI सारखा बेरोजगारीचा महाराक्षस येऊ घातलेला आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याच्यावर उपाययोजना सुरू करायला पाहिजे, त्याच्यावर आम्ही काम करतो आहोत. नंतर आरोग्य आणि शिक्षण हा माझा बेसिक मुद्दा राहिला आहे. माझा जन्मच आरोग्याचे प्रश्न घेऊन राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणावर ठासून काम केलेलं आहे.
एक्झॅक्टली.
शिक्षण आणि आरोग्यामुळे लोकांचे कर्जबाजारी पण येत आहे, त्यांचे कंबरडे मोडले जात आहेत, त्याच्यातनं त्यांची मुक्तता करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबरीनं इंडस्ट्रियलायझेशनमध्ये जो काही भ्रष्टाचार सुरू आहे, आज सातपूर आणि अंबड या दोनच MIDC घेतल्या आणि सिन्नर जरी घेतल्या तर प्रत्येक लोकप्रतिनिधींनी वेगवेगळ्या माणसांच्या नावावर खूप जमिनी दाबून ठेवलेल्या आहेत आणि भ्रष्टाचारी जे अधिकारी आहेत त्यांचा काळा सगळा पैसा या इंडस्ट्रीयल प्लॉट्समध्ये गुंतून पडलाय, त्यामुळे नवउद्योजकांना काम करायला संधीच नाहीये. तर खासदार म्हणून निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आहे ना, हे आस्थानीतले साप जे ते पहिले बाहेर काढील मी. तर या पद्धतीनं सगळ्या गोष्टी करूच आणि रेग्युलर पद्धतीनं केंद्र सरकारशी निगडीत जे काही प्रश्न आहेत, आता रेल्वेचा प्रश्न आहे, विमानतळाचा प्रश्न आहे, ते प्रश्न आम्ही तातडीने सोडू. आज विमानतळ जरी ओझरला असलं तरी तिथपर्यंत पोचता पोचता माणसाला 1 तास लागतो. काय भावात पडणार आहे ते सगळं?
खरं.
तर विमानतळ इथे का गांधीनगरला होतं, ते चालू करण्याच्या ऐवजी तुम्ही तिकडे जाऊन बसला, ठीक आहे, तिकडे जाऊन बसलात तर बसलात, काय अडचण नाही आहे, पण तुमची कनेक्टिव्हिटी कुठे आहे? सातत्यानं द्वारकावर ट्रॅफिक जाम होतंय, जत्रा हॉटेलला ट्रॅफिक जाम होतंय, के के वाघला ट्रॅफिक जाम होतंय, विमान उडू जात आहे आणि माणूस खाली जमिनीवरच राहतोय. हा मूर्खपणा बंद झाला पाहिजे. त्यातले जे बुकिंगचे जे दलाल आहेत ते दलाल बंद केले पाहिजे. तिकीट ओरिजिनल भावाला का मिळत नाहीये? रेल्वेच्याही बाबतीत तेच, रेल्वे स्टेशनच्या बाहेरचे रेल्वे माफिया यांनी सगळ्यात पहिल्यांदा गेलं ना तुम्ही पार्किंग माफिया तुमचं नरडं आवळून घेतो. आतमध्ये गेले की तिकीट माफिया तुमचं नरडं आवळून घेतो. आतमध्ये गेलं तर व्हेंडर माफिया तुमचं नरडं आवळून घेतो. प्रत्येक माफिया तुम्हाला त्रास देतो. संडास माफिया सुद्धा तुम्हाला छळतो, 5 रुपये घेतो सूचनशीचे. इतकी परिस्थिती भयानक आहे. ते प्रश्न सुद्धा खासदाराला सोडवता आलेले नाही.
आता डोक्यावरून आपल्या हेलिकॉप्टर चाललंय सर. नाशिक असं एक क्षेत्र आहे, गोल्डन ट्रायंगल म्हणतात सर याला. Mumbai there is no place to further expansion. Pune is almost there to fulfil, म्हणजे तिथे आता ऑलमोस्ट जागा पॅक झालेली आहे. आता उरलं काय आहे? नाशिक. सो जे हा एक गोल्डन ट्रायंगल आहे त्याच्यातला एक बिंदू आहे नाशिक. सर इथे जर आपण डेव्हलप केलं तर बराच स्कोप आहे. प्लस जी IT park बद्दल जी निराशा झालेली आहे लोकांची, महानिराशा लोकांना. नाशिक रोड मध्ये आज इतके भयंकर चांगले चांगले इंजिनिअरिंग कॉलेज आहे, सर्वांना पुण्याला जॉबला जावं लागतंय. तो एक मुद्दा. दुसरा मुद्दा, महिंद्रासारखं R&D जे आहे महिंद्राचं ते नाशिक सोडून दुसरीकडे गेलेलं आहे. बऱ्याचशा इंडस्ट्री इथं नाशिकमध्ये येत नाही, ते एक कारण. आणि प्लस सर्वात महत्वाचं म्हणजे रोजगारी जर तुम्ही म्हटलात, आणि सर्वात मोठा कळीचा मुद्दा जो आहे तो नाशिक टू पुणे जी रेल्वे महामार्ग आहे तो कधी चालवणार? या तीन गोष्टींबद्दल तुमचा काय अजेंडा राहील सर, जेव्हा तुम्ही खासदार झाल व्हाल तेव्हा?
नाशिक पुणे रेल्वेच्या त्या प्रकरणामध्ये कोणीही त्याला ॲक्सलरेट करायला तयार नाही आहे, कारण त्याला त्याचा तसा तोडीचा नेता लागतो, पाठपुरावा करणारा लागतो. आमचा नेता जमिनी हुडकत हिंडतो आणि ती नाशिक पुणे रेल्वे मग आजूबाजूला आपल्याला काही घेता येतं का या विचारातच तो बिचारा अडकून गेला. तर तो नाशिक पुणे हा एक गाजर दाखवण्याचा प्रकार वर्षानुवर्ष चालू आहे. जसं भारत पाकिस्तान हा मुद्दा जो आहे तो गाजर दाखवून लोक सत्तेत येतात, सत्तेतनं जातात, तसंच हे नाशिक पुणे रेल्वे मार्गाचं पण तीच परिस्थिती आहे. आता तुम्ही इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये जे बोलले तर हे सगळं काय होतंय माहिती का, ज्यांच्या हातात हे सगळे प्रश्न आहेत ना त्यांचेच प्लॉट, तेच म्हणतात आमचेच माणसं लावा, आमच्याच तिथे युनियन राहतील, आम्हालाच तो माल विका, आम्हीच तो माल विकू, सगळ्या गोष्टी आम्हालाच द्या.
हो हो
या दहशतीपायी नवीन इंडस्ट्रियलिस्ट इथं यायला तयार नाही आणि असलेले इथून पळायला लागलेले आहेत. जसं तुम्ही महिंद्रा अँड महिंद्राचं सगळेच प्रोजेक्ट आता जवळपास पुण्याला शिफ्ट होत आहेत, काही गुजरातला शिफ्ट होत आहेत. तर याची लाज वाटायला पाहिजे नाशिकच्या लोकप्रतिनिधींना की इथं नवा तर उद्योग येतच नाही. असलेले आता सीएटचं फक्त आता मोटरसायकलचं टायर इथं बनतं, बाकी सगळे मोठे मोठे टायर दुसऱ्या राज्यांमध्ये निघून गेले.
हो,
असंच प्रत्येक मल्टीनॅशनल कंपनीच्या बाबतीमध्ये होतंय. तर याची लाज किंवा शरम कुणालाच उरलेली नाही. ज्याला त्याला फक्त माझा आणि माझ्या 17 पिढ्यांचा उद्धार झाला पाहिजे, सरकारी तिजोऱ्या खाली करून माझं घर भरलं पाहिजे, हे बंद झालं पाहिजे. आता होर्डिंगची दुर्घटना झाली मुंबईला.
खरं.
हे होर्डिंग माफिया प्रत्येक शहराच्या ठिकाणी इतकं थैमान घालतायत. कोण आहे हे होर्डिंग माफिया? ते निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींचे बगल बच्चे. फक्त त्या बगल बच्चांच्या नावावर हे कामं चालतात, पण हे बगल बच्चेच हे खरे या सगळ्या लोकप्रतिनिधींचंच नेटवर्क चालवतात आणि ते लोकप्रतिनिधींच्या नावावर ठेवता येत नाही म्हणून ठेवलं जात नाही. नाही तर खरं तर ते सगळे होर्डिंग माफिया हे लोकप्रतिनिधी आणि भ्रष्टाचारी अधिकारीचे.
आयटीचा मुद्दा राहिला सर, जे बूम होतं.
आयटीच्या मुद्द्याबाबत ते पडत नाही, जमिनी खाणे, आयटीचा मुद्दा काढायचा. 40 एकर जमीन ॲक्वायर केली, 100 एकर जमीन ॲक्वायर केली, बिल्डरला हाताशी धरायचं, तिथं ते रिझर्वेशन आणायचं, त्या जमिनी पुन्हा काळ्या बाजारामध्ये विकून टाकायचं आणि IT park काही द्यायचं नाही. तिसऱ्यांदा प्रयत्न झाला ना महापालिकेच्या प्लॉटमध्ये, महापालिकेने केलेला प्रयत्न आहे, सतीश नाना कुलकर्णी महापौर होते त्यावेळेला.
खरं.
त्या जमिनीचं काय झालं, कोणी करील का खुलासा? नंतर आता मुंबई आग्रा हायवेला दुसऱ्यांदा तो IT project आला, तो म्हणे केंद्र सरकारचं, हे राज्य सरकारचं, काही नाही. IT project, IT project, IT park, IT park बोंबा मारायच्या आणि त्या जमिनी गिळंकृत करायच्या आणि पैसे खायचे, हाच धंदा आहे.
Jitendra bhave सर हे सामाजिक कार्यकर्ते म्हणून गेल्या 40 वर्षापासून काम करतात आणि तीच त्यांची ओळख आहे. तुम्हाला जे राजकारणाचा जो बूम मिळाला म्हणता येईल ते आहे वोकार्डचं आंदोलन. तुम्ही आरोग्य सेवेसाठी काय कराल, तुमचा अजेंडा काय आहे?
ते बूम बीम काही मिळालेलं नाही, चुकीचा शब्द आहे हा.
ओके
ती एक नैसर्गिक क्रिया झालेली आहे, कारण संतापच इतका झालेला होता आणि आरोग्यविषयक कामं जे माझी चालू आहेत ती काही ओकारपासून चालू नाही, त्याच्या अगोदरपासूनच मी धडपडतोय.
ओके, एक्झॅक्टली.
आणि माझा खूप प्रामाणिक असा आग्रह आहे की याच व्यवसायामध्ये अजिबात पारदर्शकता नाही आहे. शरीरशास्त्राचा अभ्यास ना तुम्हाला आहे ना मला आहे, याचा त्या अज्ञानाचा प्रचंड मोठ्या प्रमाणावर गैरफायदा घेत लोकांना लुटून लोकांचे घराच्या घरं, जमिनीच्या जमिनी, सोनं नाणं, मालमत्ता हे डॉक्टर माफिया आणि हॉस्पिटल माफिया गिळंकृत करतायत. त्यांच्यावर अंकुश आणण्यासाठी काम करणं अत्यावश्यक आहे, ते आम्ही करू. याच्यामधली पारदर्शकता आणि खाजगी क्षेत्र जे ते अजिबात तरलं नाही पाहिजे. तुम्हाला सांगतो, सगळं सरकारीकरण झालं पाहिजे त्याचं. आणि सरकारीकरण झाल्यानंतर तिथल्या ट्रेड युनियन या पैदा व्हायला नको. कारण सरकारीकरण केलं, आता सिव्हिल हॉस्पिटल म्हटलं की तिथली युनियन इतकी भंगार आहे सिव्हिल हॉस्पिटलची का त्याला काही लिमिटच नाही. एकाला व्हा केलं की सगळे व्हा करून धावत येतात आणि तो पेशंट बिचारा काहीच बोलत नाही. त्यामुळे सिव्हिल हॉस्पिटल हे उकिरडा झाले, उकिरडा. त्यात संदर्भ सेवा रुग्णालय उकिरडा झाले, तुमचं जाकीर हुसेन उकिरडा झाले, बिटको हॉस्पिटल उकिरडा झाले आणि करोडो करोडो रुपयाची इन्व्हेस्टमेंट होते. तर शासनाचे जे दवाखाने असतील त्याच्यात काम करणाऱ्या लोकांचा युनियन बनून लोकांना लुटण्याचा धंदा, गोरख धंदा, तो आम्ही पहिला बंद करू आणि सरळ सरळ आरोग्य सुविधा मोफत देण्याचा प्रयत्न करू.
एक म्हण आहे सर इंग्लिशमध्ये, you should be in the system to change the system असं म्हटलं जातं आणि त्या दृष्टीनेच तुम्ही I think तुमचं समाजकार्य.
मी त्याच्या त्या गटारीत उतरलेलोच आहे. ती गटार बी साफ करण्याचा प्रयत्न करतोच.
एक्झॅक्टली,
तुमच्यासारखे माणसं येतात, जॉईन होतात, काही दिवसांनी वैतागतात, सोडून जातात. परत त्यांना तुम्हाला तुमच्या लक्षात येतं की अरे हा माणूस तर सातत्यानं गटार साफ करतो, आपल्याला जाऊन साफ केली पाहिजे.
खरं.
त्यामुळं ते लोकांचा लोकसहभाग याच्यात वाढवणं गरजेचं आहे. तर ही राजकारणाची गटारगंगा जी आहे ना, ती शुद्ध आणि पवित्र गंगा होऊच शकते. याचा मला दुर्दम्य आशावाद आहे, इच्छाशक्ती आहे, ते करून दाखवीन मी. मला काही अडचण, त्यात काही रॉकेट सायन्स नाही. माझी प्रचंड इच्छाशक्तीच प्रत्येक गोष्ट ऊर्जेनं करते आणि मी करत राहील.
Nirbhay maharashtra party चे संस्थापक अध्यक्ष Jitendra bhave सरांशी आपण गप्पा मारत होतो आणि त्यांची निशाणी काय मिळालेली आहे तेच ते आपल्याला सांगतील.
Bat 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 ही आहे सचिन तेंडुलकरची आणि विराट कोहलीची बॅट.
आणि क्या बात है,
आणि हिच्याने आम्ही ना भ्रष्टाचाऱ्यांनाच बॉल समजून त्यांना छक्के छक्के आणि फोर मारून त्यांना ह्याच्या बाहेर टाकून देऊ आम्ही.
क्या बात आहे. सो भावे सरांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल मी त्यांचं विनय कोठावदे व्लॉग्स या चॅनल मार्फत आणि आपल्या व्ह्युअर्सच्या मार्फत मी तुमचे मनापासून धन्यवाद आणि तुमच्या ज्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि लोकांसमोर एक नवीन पर्याय आहे, सो लोकांनी त्याचा विचार करावा. शेवटी लोक जनताच ही मालक आहे. लोक त्यांनी मी आपल्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून लोकांना अपील करतो, तुम्ही बाहेर निघा एक 20 तारखेला आणि नाशिकमधून इतिहास घडून टाका. नाही 100% मतदानाचा इतिहास आपण घडूया.
माझी एक विनंती आहे, 95 ते 100% जर मतदान केलं तर EVM setting केलं, हा भ्रष्टाचार झाला, तो भ्रष्टाचार झाला, ह्या लंगड्या सबबी देण्याचं काही कारण उरणार नाही.
येस, बरोबर,
मतांचा सैलाब येऊ द्या, सगळा भ्रष्टाचार त्याच्यात वाहून जाईल आणि खरा तो रिझल्ट बाहेर येईल. म्हणजे करायचा आपण नाही आणि सारखे नावं ठेवत बसायचं आणि बोटं मोडत बसायचं याच्या त्याच्या नावाने, हा खोटेपणा बंद केला पाहिजे. 100% मतदानाचं टार्गेट ठेवा. प्रत्येकाने आजूबाजूला विचारा, तू मतदान केलं का, तू मतदान केलं. एखाद्या जवळ गाडी नसेल तर त्याला गाडीवर टाका आणि घेऊन जा, मतदान करून आणा आणि पुढच्या वर्षी त्याला म्हणा मला घेऊन जा पुढच्या वर्षी.
<laughs> खरंय.
पण लोकांकडनं मतदान करून घ्या. म्हाताऱ्या कोताऱ्यांना आपल्या कारमध्ये सविनय आणि आदराने घेऊन जा आणि त्यांच्याकडनं मतदान करून घ्या. काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही देशाप्रती काही कर्तव्य पूर्ण करायला तयारच नाही आहात, मग कसं होईल? सारखं नावं ठेवून नावं ठेवून नावं ठेवून लोक वैतागतात मला, का बरं सगळीकडे नावं ठेवतो? तर नावं ठेवण्याच्या पेक्षा तुम्हाला कृतीची जोड दिली पाहिजे. ते सगळं बंद करण्यासाठी ते आम्ही गेल्या 12 वर्षापासून करतोय. अजिबात आता द्वेष करत नाही, राजकारणाचा अजिबात तिरस्कार करत नाही. मतदान करा, मतदान करा. धन्यवाद.
धन्यवाद भावे सर, तुम्ही वेळ दिला तुमचा, तुम्हाला हार्दिक शुभेच्छा विनय कोठावदे व्लॉग्स कडून. धन्यवाद.
चला प्रचाराला.
Thank you, thank you.